तामिळनाडूच्या उत्तर किनाऱ्यावरील फेंजल चक्रीवादळाची तीव्रता कमी झाली असून ते आज वायव्येकडे सरकण्याची आणि उत्तर तामिळनाडूवर कमी दाबाच्या क्षेत्रात हळूहळू कमकुवत होण्याची शक्यता आहे. मात्र या चक्रीवादळामुळे केरळ, तामिळनाडू आणि दक्षिण कर्नाटकात आज मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. दरम्यान या चक्रीवादळामुळे पुडुचेरी इथे गेल्या 30 वर्षातील सर्वाधिक पाऊस पडल्यानं जनजीवन विस्कळीत झालंय. ते पूर्वपदावर यायला काही दिवस लागण्याची शक्यता आहे. पुडुचेरीमध्ये एम्बलम मतदारसंघातल्या एनआर नगर परिसर जलमय झालाय. पुराच्या पाण्यामुळे अनेक घरांमध्ये पाणी शिरलंय. तर तामिळनाडूमध्ये मुसळधार पावसामुळे तिरुवन्नमलाई इथे झालेल्या चिखलाखाली 7 जण अडकल्याची शक्यता आहे. या ठिकाणी एनडीआरएफचे 30 कर्मचारी हायड्रोलिक लिफ्टच्या मदतीनं बचाव कार्य करत आहेत. तर केरळमध्ये रेड अलर्ट दिल्यानं एनडीआरएफच्या तुकड्या वायनाडमध्ये दाखल झाल्या आहेत.